नमस्कार, मी प्रमिला, PHD Cookingमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. नाजूक प्रकृतीच्या लोकांना लाभ देणारा तांबडा भोपळा शीतल, मधुर आणि खूप शक्तिवर्धक असतो. म्हणूनच की काय त्याने गोष्टीतल्या आजीबाईला जंगलातून वन्य प्राण्यांच्या तावडीतून सुरक्षित घरी आणलं असावं. तर याच तांबड्या भोपळ्याची अतिशय रुचकर भाजी आज आपण बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं पाव किलो तांबडा भोपळा घेतला आहे. तो स्वच्छ धुतलेला आहे, त्याच्या बिया काढलेल्या आहेत. आता त्याची ही साल जी आहे ती पण काढून घ्यायची आणि तुम्हाला जशा फोडी हव्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही फोडी करू शकता. मी अशा लांब बारीक फोडी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. कुष्मांड कोमल विषम याचा अर्थ कच्चा म्हणजे अपक्व भोपळा विष समान समजला जातो, तेव्हा भाजीत कच्च्या भोपळ्याचा वापर करू नये. जुना भोपळा काळजीपूर्वक घरात ठेवावा. मानसिक रोग, हृदयरोग आणि पित्तावर हा अतिशय गुणकारी असतो आणि अशक्तपणा दूर करण्यासाठी पण ह्याचा फार उपयोग होतो. तर बघा, अशा पद्धतीने तो कट करून घेतलेला आहे. आता त्याच्या वाटणासाठी मी लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि टोमॅटो वापरणार आहे. तर थोडंसं पाणी टाकून त्याची अशा पद्धतीनं बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता या पेस्टमध्ये मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा मीठ, चिमूटभर हिंग, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, ही फक्त रंगासाठी वापरली आहे. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मसाले वापरल्यामुळं ही जी भाजी आहे ती अतिशय झणझणीत ढाब्यामध्ये जशी असते तशी तयार होते. जर तुम्हाला कमी तिखट करायची असेल तर मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी ठेवू शकता. आता याच्या फोडणीसाठी कढईमध्ये मी अर्धा टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तर त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे. त्यामध्ये एक बारीक चिरलेली हिरवी मिरची पण टाकली आहे, एक बॅडगी मिरची टाकली आहे आणि त्यामध्ये आता ही सर्व मसाल्याची पेस्ट टाकायची. ही थोडीशी परतून आता आपल्याला ही अगोदर शिजवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी एक मिनिटभर ती झाकून ठेवलेली आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हा चिरलेला सर्व भोपळा टाकलेला आहे. आता हे सर्व झाकून ठेवायचं, अधूनमधून हलवत राहा. पाच मिनिटानंतर मी त्यामध्ये कसुरी मेथी, कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकली आणि त्यानंतर पुन्हा ते झाकून ठेवलेलं आहे. आता यात पाणी वापरण्याची गरज अजिबात पडत नाही. पाच मिनिटानंतर भोपळा अतिशय मऊ झालेला आहे. म्हणजे एकंदरीत मी फक्त दहा मिनिट याला वाफ दिली, दहा मिनिटामध्ये भाजी तयार होते. तर अशा पद्धतीने ढाबा टाईप झणझणीत भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. अतिशय चविष्ट आणि शक्तिवर्धक. तर आठवड्यातून एकदा तरी बनवायला काहीच हरकत नाही. नक्की बनवून पहा. आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत दररोज व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.